हसताना येते जसे.
सोडायचं नाहीये. महिला सक्षम व्हायला पाहिजे आणि महिलांनी सगळी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे, की जेणेकरून आपल्या मुलांनाही, मुलं मुली दोघांनाही आपण चांगल्या प्रकारे एक आदर्श नागरिक म्हणून त्यांना आपल्या देशाचं काहीतरी करता यावे, देशासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करता यावे, असं काहीतरी आपण घडवायचं आपल्या आणि आपल्या पाल्यांना आणि आपणच एक स्त्रीच असते की जेणेकरून आपल्या मुलांना ती आदर्श व्यक्ती किंवा आदर्श नागरिक बनवू शकते. आणि त्यानंतर म्हणजे जे आहे ते शिक्षक आहेत. शिक्षक ही अशी व्यक्ती आहे की जेणेकरून ती प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्यासाठी खूप म्हणजे खूप प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपण त्या शिक्षकांचा पण आदर करणं आवश्यक आहे. तसेच जेणेकरून आपण या महिला दिनासाठी जे सर्वजण इथे उपस्थित झाले आहेत, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचं मी हार्दिक शुभेच्छा मानते आणि अभिनंदन करते.
एक मोठा सण असल्यासारखा हा दिवस म्हणजे हे दिवस असे करून बसायचं नाही. सगळ्यांनी रोजच्या रोज आपल्या मुलींकडे, मुलांकडे लक्ष द्यायचं. आपलं घरचे कामं करून तरी आपल्या मुलांच्या शिक्षणासारखं अजून मुलींकडं. आता बचत गटाच्या माध्यमातून आता प्रत्येक स्त्रिया असं घरी बसून असं निवांत नाही बसत. आता एवढा दिवस बसत होते, बचत गट निघाल्यापासून सगळ्या महिला बाहेर येते, बचत गटाच्या मिटिंगला येते, आठवड्याला एकदा मिटिंग घेते. अजून आपलं त्यातून शिक्षणाची जी मिटिंग असते त्याला सुद्धा आता महिला घाबरत नाही. ती दरवेळेला मिटिंगला ज्या वेळेला महिलांना सांगतात त्यावेळेला आपल्या महिला हजर राहतात. एवढे बोलून मी माझे छोटेसे दोन शब्द संपवते.
दर्शनाची सुनीता आकाशाची जी झोप आहे, थेंबा थेंबामधून येते समस्याची प्रबळ तेव्हा विश्वाच्या कल्याणाची स्त्री शक्तीचा जागर व्हावा. कित्येक रूपे तुझी असती त्यात प्रेमाचा कळस तू, प्राणवायू कुटुंबात येईल तीच मंगल तुळस तू. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं, डबक्यात राहून सागर दिसत नसते, त्यासाठी बाहेर यावं लागतं. हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए एक समुंदर बनाने के लिए, पर एक स्त्री अकेली ही काफी है एक घर को स्वर्ग बनाने के लिए. एवढं सांगून माझे दोन शब्द.
आणि मॅडमनी बोलण्यासाठी संधी दिली म्हणून शुभेच्छा.
महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी एक कविता सादर करणार आहे. ती सूर्यासारखी तेजस्वी, ती चंद्रासारखी शीतल, ती वाऱ्यासारखी मुक्त, ती गंगेसारखी सहनशील. कधी कोमल कळी, कधी वादळाचा झंझावत, कधी शांत सरिता, कधी आगीचा ज्वालामुख. आईच्या रूपात माया, बहिणीच्या रूपात विश्वास, सखीच्या रूपात सहचारिणी, पत्नीच्या रूपात स्नेहा, मुलीच्या रूपात आनंद, आजीच्या रूपात अनुभवी ज्ञान. प्रत्येकी रूपात असते निस्वार्थ प्रेम, प्रेमाचा मान. ती आहे म्हणून जग सुंदर, ती आहे म्हणून घर गोकुळ. ती प्रेमाचा अखंड अंकुर, ती वाहणारी सरिता निर्मळ. तिच्या कष्टांना मान देऊन आज तिचे अभिनंदन करून महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you, dear Ayesha madam. Birthday to you. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. कित्येक रूपे तुझी असती, कित्येक रूपे तुझी असती, त्यात प्रेमाचा कळस तू, प्राणवायू कुटुंबात देई, तीच मंगल तुळस तू, तीच मंगल तुळस तू. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं. डबक्यात राहून सागर दिसत नसतो, त्यासाठी बाहेर यावं लागतं, त्यासाठी बाहेर यावं लागतं. धन्यवाद.
डोळ्यामध्ये पाणी, तशी वाजतात सये तुझी माझी गाणी. ओ हसताना येते जसे डोळ्यामध्ये पाणी, तशी वाजतात सये तुझी माझी गाणी. लांबूनच दरवळ तशी आहे यारी, हात धरू चल हो जगामध्ये भारी. हात टाकून या चल जरा मिरवूया. हो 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 वुमनिया वुमनिया हा वुमनिया, हो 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 वुमनिया वुमनिया हा वुमनिया.
बोलायचे आहे खूप साठलेलं सारं, अबोल्याला येई बघ
हो बोलायचे आहे खूप साठलेली सारे, अबोल्याला ये बघ घुंगराची लय. हातामध्ये हात दे ग कळेलच सारे.
तुझ्या पावसाने माझे फुलात पिसारे,
मनाच्या मातीचा लागे गंध पसराया.
हो हो हो
वुमनिया वुमनिया हा वुमनिया,
हो हो हो
वुमनिया वुमनिया वुमनिया.
पुरे झालं गॉसिप, पुरे झाल्या गप्पा, अपडेट करूया चल इमोशनचा कप्पा. ए पुरे झालं गॉसिप, पुरे झाल्या गप्पा, अपडेट करूया चल इमोशनचा कप्पा.
तुझी तू माझी मी असं नको राणी,
बोलूया ना खरं खरं न कोणी कोणी.
बाई पण माझे तुझे पुन्हा गिरवूया. वुमनिया वुमनिया वुमनिया,
हो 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 वुमनिया वुमनिया हा वुमनिया.
हो हो वुमनिया वुमनिया हा वुमनिया,
हो हो हो
वुमनिया वुमनिया हा वुमनिया.